विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
Lokseva Pratisthan संचलित पुण्यातील Pashan येथील Lokseva e-School & Junior College मध्ये पंधरा ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमास प्रसिद्ध चित्रपट निर्माते नंदन कुद्यादी, निवृत्त शिक्षिका प्रतिभा भडसावळे, शिक्षण संचालिका निवेदिता मडकीकर, शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, प्राचार्य शॉफिमॉन पी एच, विद्यार्थी, शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मातृभूमि का तन मन सारा, झंडा
यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीतांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण केलं. यामध्ये गायक सतीश शिरसाट, गायिका अनुराधा गायकवाड, गिटारवादक कृष्णा दाभाडे, तबलावादक आदित्य मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी वंदे मातरमसह देशभक्तीपर समूहगान सादर केलं. क्रीडा शिक्षक प्रसाद पांचपोट यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर स्केटिंगचं प्रात्यक्षिक सादर केलं. समन्वयिका दीपाली गजभिये व अंकिता वशिष्ठ यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य सेनानींची वेशभूषा करून सादरीकरण केलं.
प्यारा Bharat देश हमारा, झंडा.
याबरोबरच योग प्रशिक्षक ममता त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर योगासनांचं प्रात्यक्षिक सादर केलं. तर नृत्य दिग्दर्शिका सायली हिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन सिंदूर थीमवर नृत्य सादर केलं. कलाशिक्षक शंकर साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी प्रमुख पाहुण्यांचं चित्र काढलं आणि ते त्यांना भेट देण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मिनल एमजेल यांनी केलं, तर समन्वयक दीपाली गजभिये यांनी आभार मानले.